मला असं वाटतं की शेवटी डॉक्टर आंबेडकरांचं नाव, बाबासाहेबांचं नाव एखाद्या संस्थेला देणं तर त्याकरता लिगसी देखील तशीच तयार करावी लागते. आपल्याला माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं त्या संविधानाने या देशामध्ये समतेचं राज्य तयार करायला, संधीची समानता द्यायला आणि प्रत्येक व्यक्तीला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि त्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था या संविधानाने उभी करून दिली. आणि म्हणूनच ही जी काही एक अत्यंत मोठी विरासत जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली, एकीकडे ती जी विरासत आहे ती पुढे नेण्याचं काम हे एक आव्हान या कॉलेजसमोर होतं आणि दुसरीकडे पवित्र दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा दिली आणि त्यातून समाजाला एक नवीन दिशा देण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलं, त्या परिसरातलं कॉलेज, त्यामुळे एक दुहेरी आव्हान खरं म्हणजे या कॉलेजसमोर होतं. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित आहे अशा प्रकारचं शिक्षण, तशा प्रकारचा शैक्षणिक दर्जा या कॉलेजने निश्चितपणे मिळवला.